नमस्कार मित्रांनो, आज आपण अशा देवीच्या दर्शनाला जात आहोत जी आपली स्वप्न पूर्ण करणारी, या स्वप्नातल्या शहरातली आई मुंबादेवी माता. मुंबादेवीबद्दल अनेक आख्यायिका सांगितल्या जातात. एका कथेनुसार मुबारका नावाचा राक्षस या प्रदेशात विध्वंस करत होता. देवतांच्या विनंतीवर देवीने त्याचा पराभव केला आणि येथे वास्तव्य केले. आणि दुसऱ्या आख्यायिकेनुसार देवी पार्वतीने मच्छीमार स्त्रीचे रूप घेऊन येथे अवतार घेतला. लोक तिला मुंबा आई म्हणू लागले आणि याच मुंबा व आई या दोन शब्दातून मुंबई हे नाव जन्माला आले. असे मानले जाते, हे मंदिर सोळाशे पंच्याहत्तर मध्ये पूर्वीच्या बोरीबंदर खाडीच्या मुख्य लँडिंग साईटजवळ सेंट जॉर्ज किल्ल्याच्या उत्तर भिंतीजवळ बांधले गेले होते. खाडी आणि किल्ले अशा बिंदूपर्यंत खराब झाले आहेत जिथे त्या शहराच्या भूतकाळाची आठवण करून देणारे आहेत. दुसरीकडे मंदिर अजूनही सक्रिय आहे. मुख्य गर्भगृहात आहे एक काळी दगडी मूर्ती, साधी पण तेजस्वी, जिच्या डोक्यावर चांदीचा मुकुट, अंगावर सोन्याचे दागिने आणि समोर सिंहाची प्रतिमा, जो मातेचा वाहन मानला जातो. इथेच अन्नपूर्णा देवी, श्री गणेश, हनुमान, श्रीकृष्ण व लक्ष्मी यांचेही छोटे देवस्थान आहे. नवरात्रीत मंदिराचा सोहळा विलक्षण असतो. देवीच्या आरत्या, भक्तांचे भजन, भव्य सजावट, संपूर्ण वातावरण भक्तिमय होतं. म्हणतात ना, ती आहे जननी, ती आहे कालिका, जिच्या दरबारात कोणी नाही उपेक्षित, ती आहे स्वप्नातल्या शहरातली आई मुंबादेवी माता.